नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बांधकाम कामगारांना विवाहासाठी 30,000 रुपयाची जी रक्कम आहे किंवा मदत करण्याबाबत राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणारे जे कामगार आहेत ते खरं तर गरीब असतात, तसेच ते कमी पगारावरती काम करतात आणि त्यांची जी परिस्थिती असते ते खूपच म्हणजे नादारीची असते. आर्थिक गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांचा विवाह जो आहे तो करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. कधीकधी त्यांच्या म्हणजे लग्नासाठी जो खर्च असतो तो परवडणारा नसतो, त्यामुळे ते काय करतात की बाबा लग्नासाठी थोडं इकडनं उचल तिकडनं उचल पैसे किंवा नाहीतर मग लोन काढतात. याच गोष्टीचा विचार करून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने एक योजना आखली. त्यांच्या पहिल्या लग्नासाठी त्यांना 30,000 रुपयाची जी मदत आहे ते त्यांनी देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि बांधकाम कामगार योजनेअंतर्गत म्हणजे कामगाराच्या पहिल्या विवाहासाठी जे 30,000 रुपये मिळणार आहेत ते त्याच्या डिरेक्टली बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतील DBT मार्फत. दुसरी गोष्ट, त्याचं जे उद्दिष्ट पाहिले तर राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना त्यांच्या पहिल्या विवाहासाठी आवश्यक पैशाची आर्थिक म्हणजे थोडी मदत होईल. दुसरं, कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही पडणार. आणि दुसरी गोष्ट म्हटल्यावरती कोणाही म्हणजे जास्त व्याजाने किंवा जास्त पर्सेंटेजवरती जी अमाऊंट असेल ते त्यांना काढण्याची गरज भासणार नाही. अर्जदारासाठी जे काही नियम आखून दिले आहेत, अटी आणि नियम, अर्जदार कामगार हा नोंदणीकृत कामगार असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे आणि त्याची जी वार्षिक उत्पन्न असेल ते 6 लाख रुपयाच्या आतमध्ये पाहिजे. त्याच्यासाठी कुठले डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट त्यांनी दिलेले: आधार कार्ड, पॅन कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रथम विवाह असला त्याचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, 90 दिवस कुठे तुम्ही काम केलं असेल त्या कॉन्ट्रॅक्टरचं प्रमाणपत्र सर्टिफिकेट, तुमचा रहिवासी पत्ता म्हणजे कायमचा पत्ता पुरावा, email ID, mobile number आणि जेथे तुम्ही काम करताय आता सध्या त्या बांधकाम एरियाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, पासबुकची झेरॉक्स, जन्मदाखला आणि ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र जे आहे ते आणि घोषणापत्र. ह्या असे जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला गोळा करावे लागतील. आणि जो फॉर्म मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय तो फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून त्याच्यासोबत ही डॉक्युमेंट जे आहे ते जमा करावे लागणार आहे.
असा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता जो की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने 30,000 रुपये त्यांच्या लग्नासाठी देण्याचं जे आहे ती एक योजना चांगली आखलेली आहे. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.